मतदान प्रक्रियेमध्ये दिव्यांगांचा 100% सहभाग व्हावा या हेतूनं जिल्हा परिषदेचा समाज कल्याण विभाग आणि जिल्ह्यातील सर्व दिव्यांग शाळांच्या वतीनं पाचगावमध्ये दिव्यांग बांधवांसाठी मतदान केंद्र सुरू करण्यात आलं होतं. मतदानासाठी आलेल्या दिव्यांग बांधवांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं, तर मतदान केलेल्या दिव्यांगांना प्रमाणपत्र देण्यात आलं.
आजच्या विधानसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेत दिव्यांगांनी सहभाग घ्यावा या हेतूनं जिल्हा परिषदेचा समाज कल्याण विभाग आणि जिल्ह्यातील दिव्यांग शाळांच्या वतीनं विविध जनजागृतीपर उपक्रम राबवण्यात आले. त्याचप्रमाणे पाचगावमध्ये दिव्यांगांसाठीचं मतदान केंद्र सुरू करण्यात आलं होतं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस आणि जिल्हा समाज कल्याण अधिकारी संभाजी पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत या केंद्रावर मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. केंद्रावर दिव्यांग बांधवांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. मतदान केल्याबद्दल दिव्यांग बांधवांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. त्याचप्रमाणे दिव्यांगांच्या सोयीसाठी प्रत्येक मतदान केंद्रांवर व्हीलचेअर, स्वयंसेवक, पिण्याचं पाणी, रॅम्प अशा सुविधा उपलब्ध करण्यात आल्या होत्या. या केंद्राच्या निर्मितीसाठी विमल लोहिया कर्णबधीर विद्यालयाचे मुख्याध्यापक उदय राऊत यांनी विशेष परिश्रम घेतले.